हॅलो हाय नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप छान असा तुमच्यासोबत आंबाडा पोनी आंबाडा हेअरस्टाईल शेअर करणार आहे. पातळ केसांसाठी खूपच आंबाड्याचं टेन्शन येतं, आंबाडा मोठा होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक लबर बँड घेऊन त्याच्यासोबत मी पोनी आंबाडा हेअरस्टाईल शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण स्किप न बघ करता पहा. तुम्हालाही तयार व्हायचं असेल पटापटा लग्नासाठी वगैरे तर अशा हेअरस्टाईल खूपच पटापट आंबाडा घालून तयार होतात. तर बघू शकता खूपच मी लब्बर बँड घेतलेला आहे. लब माझ्याकडं ते बँड नव्हतं, ह्याचं डोनेट नव्हतं, तर मी भेटतच नव्हतं कुठे, तर मला तयार व्हायचं होतं पटापटा लग्नासाठी. तर मी बघा लब्बर घेतलेला आहे एक मोठा जाडावाला, आतून एक पोनी घातलेली आहे. पोनीवर थोडेसे केस लपटलेले आहेत आंबाडा मोठा होण्यासाठी. तर बघू शकता असे थोडे राहिलेले केसही मी बाजूनी हे केलेले आहेत. तर बघू शकता वेणी घालून घेतलेले आहे. दोन बाजूनी आपल्याला केस हे करून टाकायचे आहेत, पॅकअप करून टाकायचे आहेत. तर मी छोटी छोटी वेणी घातलेली आहे. आंबाड्याला आपल्या अजून छान अशी ही यावी, लुक यावं त्याचं, म्हणून मी अशी दोन्ही बाजूनी वेणी घालून लपटलेली आहे. छान असं पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर क्लिपा तुमच्याकडे कोणत्याही असतील त्या क्लिपानी आपल्याला पॅकअप करायचं आहे. तरी माझं बघा माग मागच्या बाजूने एक राहिलेलंच आहे, तेही मी पुढे परत पुढे पॅक करत आहे. कारण केस लहान मोठे असले की असे थोडेफार कुठे ना कुठे केस राहतात. तर खूप छान असं आंबाडा करण्यासाठी तुम्हीही पॅक केस खूप छान करून घ्या. तर दुसऱ्या बाजूनेही मी अशी वेणी घातलेली आहे. छान असं हे करून घ्यायचं आहे आपल्याला, पॅक करून घ्यायचे आहेत केस. मस्त अशी दोन्ही बाजूनी वेणी लपटून घेतलेली आहे आणि छान असे पिना मी हे करत आहे. तुमच्याकडं हेअर एक्सरसाइज एक्सटेन्शनच्या पिना असतील तर त्या पॅक करून घ्यायच्या आहेत. छान असं पॅक करून घेतलेलं आहे. आपल्याला हे करायचं आहे आणि सजावट करायची आहे त्याची, आंबाड्याची सजावट अशी छान अशी करून घ्यायची आहे. छान असं पुढूनही हेअरस्टाईल करा, कारण मी दाखवण्यासाठी थो छोटी मोठी अशी हेअरस्टाईल पुढून केलेली आहे. आणि असा गजरा आपल्याला लपटून घ्यायचा आहे. छान अशी बघा आता मस्त छान अशी आंबाडा हेअरस्टाईल गजरा गजरा विथ आंबाडा हेअरस्टाईल तयार झालेली आहे. बघू शकता दोन ते तीन पाच मिनिटातच ही होणारी जास्तीत जास्त हेअरस्टाईल आहे. तुम्हीही करा आणि माझी कशी वाटली तेही कमेंट्समध्ये जरूर सांगा. आता दुसरी आपल्याला आंबाडा हेअरस्टाईल अशी करायची आहे. तर पुढून आपल्याला कोणतीही हेअरस्टाईल करू शकता, पटापट ती करून घ्यायची आहे. तर मला जी पटापट जमते ती मी करून घेतलेली आहे. तर आपल्याला कर्लसाठी थोडेसे केस पुढे असे ठेवायचे आहेत. छान असे पाटून आपल्याला पॅक करून घ्यायचे आहेत पिनानी. तर तुमच्याकडे कोणत्या पिना आहेत पप्स काढण्यासाठी डोनेटही घालू शकता तुम्ही. छान असा मोठा पप्स निघतो डोनेट घातल्यावर. तर मी आपला छोटासा असा पप्स बनवून घेतलेला आहे. छान असं पिनअप केलेलं आहे केसांचं. तर तुम्हीही करू शकता कसं तुम्हाला पुढं फ्रंट हेअर हेअरस्टाईल कोणतीही केली तरी चालेल. तर मी आपली तुम्हाला दाखवण्यासाठी कोणती तरी पटापट करून घेतलेले आहे. तर छान असे पॅक करून घेतलेले आहेत पुढून केस आणि ह्या बाजूनी असेच आपल्याला पॅक करून घ्यायचे आहेत मस्तच. तर दोन्ही बाजूनी पॅक छान करून घ्यायचे आहेत क्लिपानी. मस्त असं फोल्ड करायचे आहेत केस. कर्लसाठी दोन्ही बाजूनी आपल्याला एक एक बट ठेवायचे आहे. छान असं पॅचअप करून घ्यायचं आहे पाटून पॅकअप. आणि छान असं टिकटॉक क्लिप असतील किंवा कोणत्याही क्लिप असतील त्या तुम्ही लावून घ्यायच्या आहेत. छान असं बघा पाटून आपल्याला फणी विंचरून घ्यायचं आहे परत एकदा. छान असं आपल्याला पाटी हे काढायचं आहे, पोनी घालायचे आहे. छान अशी पोनी घालत आहे मी. पोनीवर बऱ्याचशा आंबाडा हेअरस्टाईल आहेत. तर तुम्हाला जर पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन जरूर दाबा. तर अजून छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करत जाईन. तर बघू शकता छान अशा माझे खूपच पातळ केस आहेत, तरीही आंबाड्यासाठी आपल्याला असं डोनेट असेल ना तर खूप छान हेअरस्टाईल होतात. तर छान असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे, पॅकअप करून घ्यायचं आहे पाटून. तर लबर लावायचं आहे एक पॅक करण्यासाठी. मस्त असं हे करून घ्यायचं आहे लबराने. डिस्को लबर असतातच छोटे, ते पॅक करून घ्यायचं आहेत केस असे. आणि बघू शकता छान असा आंबाडा आपला तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला दोन्ही बाजूचे केसही पॅकअप करून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बाजूनी फोल्ड मारलेला आहे मी केसांचा. पटकन पटकन असा हा आंबाडा हेअरस्टाईल होते. तर दोन्ही बाजूनी केस पॅक करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता दोन्ही बाजूचे केस मी पॅक करून घेतलेले आहेत. मस्त असे पिनअप करून घ्यायचं आहे. पिन कर लावत आहे, पॅक करून घेत आहे सर्व केस. छान असं तुम्हाला पाठचं दिसत नसेल तर पाठचा फोडून पाठचं कसं दिसतंय ते आरशात बघा बघू शकता तुम्ही, पाठी एक आरसा लावून. तर छान असं बघा मस्तच आंबाडा झालेला आहे तयार. आणि कोणतेही तुम्ही असं आंबाडा करायचा असेल तर पटकन दोन मिनिटात आंबाडा करून घेऊ शकता स्वतःचा.
तर बघू शकता छान असा आंबाडा आपला तयार झालेला आहे. त्याची सजावटही केलेली आहे मस्त असा. आणि बघू शकता लुकही छान आलेला आहे. याच्यासाठी तुम्ही कोणतंही हे फ्लावर असं लावू शकता, गुलाबाचं फूल किंवा काही तुमच्याकडं असेल ते सजावटीसाठी. तर बघू शकता छान अशी आपली आंबाडा हेअरस्टाईल तयार झालेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटते जरूर कमेंट्स करून सांगा. आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की दाबा, कारण मी जे जे नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला यायला हवी. तर बघू शकता किती छान लुक आलेला आहे. ही तुम्ही कोणत्याही साडीवर, काटापदराच्या साडीवर ही कोणत्याही ह्याच्यावर आंबाडा हेअरस्टाईल करू शकता. Thank you, thanks for watching.